जय जवान जय किसान मंडळी. मंडळी, हे आपल्या पाठीमागे आपले कुंपण आहे. हे जे कुंपण आहे हे आपण आत्ताच मागच्या महिन्यामध्ये केले आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की तुम्हाला याला खर्च किती आला. मंडळी, आपण 65 आर एरियासाठी कुंपण केलेले आहे, जाळी कुंपण. हे बघू शकता, हा जो गाला आहे 1.5 बाय 1.5चा गाला आहे, खूप लहान गाला आहे आणि जाळीची जी हाईट आहे ती 5 फुटाची हाईट आहे. आपल्याला 65 आर एरियासाठी 23 बंडल या जाळीचे लागलेले आहेत. एका बंडलची जी लांबी असते जवळपास 50 फुटापर्यंत असते. एका जाळीच्या बंडलचे वजन जवळपास 40 ते 50 किलोपर्यंत असते आणि एक जाळीचे बंडल आपल्याला राऊंड फिगरमध्ये 3500 रुपयापर्यंत मिळते. या जाळीचा जो रेट आहे 72 रुपये किलोप्रमाणे आपल्याला ही जाळी मिळालेली आहे. तर आपल्याला जाळीसाठी 84,000 रुपये खर्च आलेला आहे. त्यानंतर आपण हे 1.5 इंची अँगल वापरले आहे. आपण 45 अँगल विकत आणले आणि त्या 45 अँगलचे एका पीसचे 3 तुकडे केले. एक तुकडा 6 फूट 8 इंचाचा, असे 3 तुकडे आपले तयार झाले. राऊंड फिगरमध्ये 6.75 फुटाचा एक तुकडा, असे एका अँगलपासून 3 तुकडे तयार झाले आणि आपल्याला 45 पोलचे 135 तुकडे तयार झाले. तर आपण 10 बाय 10 फुटावरती एक पोल टाकलेला आहे. हे बघू शकता, हे एक आणि माझ्या पाठीमागे एक, 10 बाय 10 फुटावरती आपण हे पोल टाकलेले आहेत. आणि आपल्याला मजुरी जी खर्च आला हे फिट करण्यासाठी अलग अलग रेट लोक घेत असतात. ही जी फिटिंग असते ही पोलवर असते. कोणी 200 रुपये पोल घेतं, कोणी 250 रुपये पोल घेतं, कोणी 150 रुपये पोल घेतं, अलग अलग पोलवरती असतं. आपण मंडळी 110 रुपये पोलप्रमाणे जाळी फिट केलेली आहे. त्यामध्ये गड्डा खोदणं, कॉन्क्रीट वगैरे वतणं, पोल रोवणं आणि जाळी फिट करणं असा तो खर्च असतो 110 रुपयामध्ये. त्यानंतर लोखंड जे आपल्याला लागले ते लागले 47 ते 50 हजाराचे, जाळी लागली 84 हजाराची. त्यानंतर आपल्याला यासाठी जो सिमेंटचा खर्च लागलेला आहे जवळपास आपल्याला 5 ते 6 बॅग सिमेंट लागलेला आहे, म्हणजे 1500 ते 1800 रुपये आपल्याला सिमेंटसाठी लागले. गिट्टी जी आपण टाकलेली आहे गिट्टीसाठी आपल्याला एक ट्रॉली जवळपास अर्धाच ट्रॉली लागली, परंतु आपण एक ट्रॉली आणली होती, 4000 रुपयाची एक ट्रॉली आणली. त्यानंतर आपण रेती आणली होती, रेती जवळपास आपल्याला अर्धी ट्रॉली लागली असेल, 2500 रुपये ट्रॉलीप्रमाणे आपण वाळू आणली, जवळपास ती आपल्याला 7 ते 8 हजार रुपये तो खर्च आला. 84,000 रुपये जाळीचे, 47,000 रुपये ते 50,000 रुपये लोखंडाचे. त्यानंतर मजुरी आपल्याला जवळपास 13-14 हजार रुपये मजुरी आली. गेटसाठी आपल्याला जो खर्च लागला, आपण 2 गेट बसवलेले आहेत, एक मोठा गेट आहे आणि एक छोटा गेट आहे. गेटसाठी आपल्याला जवळपास 10 ते 12 हजार रुपये खर्च आला. एकंदरीत आपला जो खर्च आहे 65 आर एरियासाठी 1,66,000च्या आसपास आपल्याला खर्च 65 आर एरियासाठी आलेला आहे.
मंडळी, ही जाळी जर तुम्ही यापेक्षा गाला मोठा घेतला तर तुम्हाला आणखी स्वस्तामध्ये भेटते. हा गाला बारीक असल्यामुळं आपल्याला ती थोडी महाग पडलेली आहे. आणि 1 एकरसाठी जर तुम्हाला खर्च विचारायचा असेल तर 1 एकर जाळी कुंपण करण्यासाठी जो खर्च आहे जवळपास 80,000 ते 1 लाख रुपये मित्रांनो येत असतो. त्यामध्ये तुम्ही जर तार लावला यापेक्षा तर ताऱ्याला आणखी खर्च कमी लागतो, परंतु तारीचा जेवढा पाहिजे तसा फायदा होत नाही, कारण त्यातून कुत्रं मांजर सगळं काही मध्ये येत असतं, यामधून काही मध्ये येत नाही. त्यामुळं कधी पण जाळी लावणं खूप छान आहे, चांगलं आहे. मंडळी, जाळी कुंपण तार कुंपणाविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.